मंडळी, आजकाल जगात कुठल्याही क्षेत्रात बघितलं तर आपल्या लक्षात येईल, AI हा शब्द प्रत्येकाच्या तोंडी आहे. सध्याच्या काळात AI ज्याला माहिती नाही असं कोणीच नसेल. चहाच्या टपरीवर बसणारी मुलं, ऑफिसमधील मॅनेजर, कॉलेजचे विद्यार्थी, डॉक्टर, वकील, शेतकरी आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत AI हे सगळ्यांनाच माहिती आहे. AI अशी काय जादू आहे जी सगळ्यांच्या मागे लागली. थोडक्यात सांगायचं झालं तर मशीनला माणसासारखं विचार करायला शिकवणं म्हणजे AI. पण या ए आयचा प्रवास मात्र खूप मोठा आहे. आज लोक मोबाईलमध्ये, लॅपटॉपमध्ये, इयरफोनमध्ये, अगदी फॅन आणि फ्रीजमध्ये सुद्धा AI वापरतात. आता या ए आयचं बीज रुजलं ते एकोणीसशे पन्नासमध्ये. ॲलन ट्युरिंग नावाचा एक बुद्धिमान शास्त्रज्ञ होता. त्याने एक प्रश्न उपस्थित केला. तो प्रश्न होता, मशीन विचार करू शकतात का? आणि यातूनच ट्युरिंग टेस्टची संकल्पना मांडण्यात आली. त्या काळात संगणक म्हणजे मोठमोठे बॉक्स होते, जे मुख्यतः गणित सोडवण्यासाठी आणि माहिती देण्यासाठी वापरले जायचे. एकोणीसशे छप्पनमध्ये जॉन मॅकॅर्थी आणि त्याच्या टीमनं कॉन्फरन्समध्ये Artificial Intelligence नावाची कल्पना मांडली. त्यांचं म्हणणं असं होतं की भविष्यात मशीन सुद्धा शिकतील, विचार करतील आणि माणसांसारखं वागतील. लोकांनी त्या काळी हे चेष्टेचा भाग म्हणून घेतलं, कारण तेव्हा असं बोलणं म्हणजे वेडेपणा वाटायचा. पण आज त्याच ए आयनं जगभरात काय धुमाकूळ घातलाय हे तुम्हाला माहितीच आहे. तर मंडळी, AI कुठं कुठं आणि कोणत्या कोणत्या क्षेत्रात काम करतंय, ए आयचे फायदे आणि तोटे काय, या सर्व प्रश्नांची उत्तर जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, म्हणजे मशीनला माणसासारखं विचार करायला शिकवणं. आज ए आयमुळं आपल्या काम करण्याच्या, शिकण्याच्या आणि बोलण्याच्या पद्धतीचं चित्रच बदलतंय. साध्या भाषेत सांगायचं झालं तर संगणकांना समस्या सोडवणं, निर्णय घेणं, तर्क करणं आणि नवीन गोष्टी शिकणं शक्य होतंय. या ब्लॉगमध्ये ए आयची सुरुवात कशी झाली ते पाहूयात. एकोणीसशे ऐंशीच्या काळात मशीन लर्निंग नावाचं तंत्रज्ञान पुढे आलं, म्हणजे मशीन स्वतः अनुभवावरून शिकायला लागले. त्यानंतर न्यूरल नेटवर्क्स आले. हा एक भन्नाट प्रकार होता. माणसाचा मेंदू जसा काम करतो त्यासारखी सिस्टीम कॉम्प्युटरमध्ये बनवली, म्हणजे मशीनला एक आर्टिफिशियल मेंदूच दिला. हे न्यूरल नेटवर्क सुरुवातीला खूप स्लो होतं, पण दोन हजार नंतर कॉम्प्युटरची गती वाढली. जी पी यू नावाचं ग्राफिक्स चिप आलं आणि त्यानंतर ए आयच्या विकासाला उधाण आलं. तर मंडळी, दोन हजार दहा नंतर डीप लर्निंग अस्तित्वात आलं. डीप लर्निंग म्हणजे मशीनला मोठ्या प्रमाणात डेटा देऊन त्याला स्वतःची बुद्धी लावायला शिकवणं. या तंत्रज्ञानामुळं फोटो ओळखणं, आवाज समजणं, भाषांचं भाषांतर करणं, माणसाचा चेहरा अनालाइज करणं हे शक्य झालं. या काळात गुगल, फेसबुक, ॲमेझॉन सारख्या कंपन्यांनी अब्जावधी डॉलर ए आयवर गुंतवले आणि या गुंतवणुकीमुळं ए आयची क्रांती अजूनच वाढू लागली. त्यानंतर ज्याला आपली भाषा समजते असे G P T, B E R T, Claude हे मॉडेल आले. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये चॅट जीपीटी आलं आणि AI जगभर पसरला. कित्येक लोक म्हणू लागले की AI हीच खरी क्रांती आहे आणि प्रत्येकाच्या तोंडी AI हे नाव रुजू लागलं. त्यामुळे ए आयनं परत नवा पल्ला गाठलाय. आज हाच AI फोटो, व्हिडिओ, आवाज, म्युझिक, स्क्रिप्ट, कोड, ॲप सगळं काही तयार करू शकतो. जगातलं प्रत्येक क्षेत्र हादरलंय.
ए आयमुळं कित्येक लोक आनंदी आहेत तर कित्येक लोक नाराजी आहेत. पण AI आता थांबणार नाही हे मात्र तितकंच खरं आहे. पण ए आयला एवढा वाव कसा मिळाला? तर मंडळी, त्याचं कारण असं आहे की तुम्ही आम्ही आपण सर्वांनीच त्याला प्रचंड डेटा दिला. आपण सगळ्यांनी इंटरनेटवर टाकलेल्या पोस्ट, मेसेजेस, फोटो, व्हिडिओ, लेख आणि वेबसाईट हा सगळा डेटा कंपन्यांनी ए आयला शिकवला. त्यामुळं AI माणसासारखा बोलायला आणि वागायला लागला. पण इथंच खरा त्रास सुरू झाला. आता ए आयचा जितका फायदा आहे त्यापेक्षा त्याचं धोक्याचं प्रमाण अजूनच जास्त आहे. ए आयचे फायदे बघितल्यास डॉक्टर AI वापरून कॅन्सर अगदी सुरुवातीला ओळखू शकतात. शेतकरी AI वापरून कीड कधी येईल, पाऊस कधी पडेल, पिकाचं उत्पादन किती येईल सगळं प्रेडिक्ट करतात. बँका AI वापरून फसवणूक थांबवतात. कॉमर्स क्षेत्रात AI जाहिराती लिहितो, फोटो तयार करतो, उत्पादनाची मागणी कशी असेल ते सांगतो. मीडियामध्ये AI स्क्रिप्ट लिहितो, फोटो एडिट करतो, नवीन फोटो तयार करतो. फिल्म इंडस्ट्रीमध्ये AI डुप्लिकेट कलाकार, डीप फेक, सी जी I तयार करतो आणि शिक्षण क्षेत्रात हाच AI विद्यार्थ्यांचा थेट गुरु बनतो. जर ए आयला आवाज दिला तर तो माणसासारखी उत्तर आपल्याला देतो. आपल्यासोबत एक खराखुरा माणूसच बोलतोय असं आपल्याला भासवतो. आता या ए आयचं मॉडेल दर सहा महिन्यांनी अपग्रेड होत आहेत. G P T three, G P T three point five, G P T four, G P T four O, G P T five हे प्रत्येक व्हर्जन आधीच्या व्हर्जनपेक्षा खूप जास्त हुशार आहे. काही मॉडेल्स बोलतात, काही बघतात, काही व्हिडिओ बनवतात, काही एक्सेल शीट तयार करतात. एकंदरीत AI हे प्रत्येक कामात उपयोगी येते. AI दरवेळी एक नवीन फीचर घेऊन आपल्यासमोर येते. त्यामुळे आता कंपन्यांनी याचं सबस्क्रिप्शनही सुरू केलंय. फ्री, प्लस, प्रो, एंटरप्राइज असे सबस्क्रिप्शन आहेत. आता जीपीटी फाय किंवा क्लाउड प्रो हे बिझनेस कंपन्यांसाठी असतात, जिथं मोठ्या प्रमाणात data analysis, documents creation, company reports वगैरे तयार केलं जातं. आणि AI आज डीप फेकही बनवतोय, ज्यात एखाद्याचा डुप्लिकेट पण खूप रिअल वाटणारा व्हिडिओ तयार करता येतो, जे फार धोकादायक आहे. राजकारणात, गुन्ह्यात, सोशल मीडियावर आणि प्रत्येकच क्षेत्रात याचा गैरवापर होऊ शकतो. इमेज जनरेशनमध्ये mid journey, DALL-E, stable diffusion हे लोकांना हवे ते फोटो तयार करून देतात आणि व्हिडिओ जनरेशनमध्ये रनवे, सोरा, नॅनो बनाना यांसारखी साधनं सिनेमासारखे व्हिडिओ तयार करून देतात. तर शेतीमध्ये AI वापरून सेन्सर्स शेत स्कॅन करतात. ते सांगतं की कुठं खत कमी आहे, कुठं पाणी कमी पडलंय. तसंच लोक AI वापरून मार्केटचे भावही अंदाजतात. म्हणजे AI आता शहरात नाही तर गावातही पोहोचलाय. पण हे सगळं आता बरं वाटत असलं तरी पुढचा विचार करता हे खूप भयानक आहे. ए आयचा वापर वाढत चाललाय, पण याचा लोकांच्या नोकरीवर परिणाम होतोय. मशीन प्रत्येक क्षेत्रात माणसाची जागा घेत आहे. अनेक साधी कामं, data entry, customer support, content रायटिंगची कामं, फोटो एडिटिंग हे AI करत असल्यामुळं लोकांना भीती वाटते की AI आपल्या सर्वांच्या नोकऱ्या खाईल. ए आयचा दुसरा मोठा धोका आहे तो चुकीची माहिती देण्याबाबतचा. AI चुकीची माहिती किंवा मिक्स डेटा देऊ शकतो, त्यातून गोंधळ होऊ शकतो आणि चुकीची माहिती लोकांपर्यंत जाऊ शकते. तिसरा धोका म्हणजे प्रायव्हसी, कारण ए आयला शिकायला डेटा लागतो आणि तो डेटाही आपलाच असतो. यावरूनच AI किती धोक्याचा आहे हे आपण लक्षात घ्यायला हवं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. AI जेव्हा डीप फेक तयार करतो, एखाद्या व्यक्तीचा चेहरा, आवाज, हालचाली अशा प्रकारे तयार करतो जणू तो खरा आहे असं वाटतं, पण मुळात हे सगळं खरं नसतंच. हे सगळं जर चुकीच्या हातात गेलं तर समाजात अस्थिरता, अफवा, दंगली, बदनामी सगळं अगदी सहजपणे घडून येऊ शकतं. नोकऱ्या धोक्यात आहेत हे तर सगळ्यांना माहीत आहेच, कारण AI सर्व कामांना सेकंदात करून मोकळा होतो.
कंपन्या सुद्धा माणसाऐवजी ए आयलाच निवडू लागल्यात. त्यामुळं लाखो लोक बेरोजगार होऊ लागलेत. यामुळे सामाजिक समस्या, आर्थिक असमानता वाढण्याचाही धोका आहे. प्रायव्हसी हा ए आयचा सगळ्यात मोठा धोका आहे. ए आयला शिकायला डेटा लागतो. हा डेटा आपलाच, इतरांचा किंवा सार्वजनिक असतो. हे सर्व वापरलं जातं. Banking, medical, education, social media सगळ्या क्षेत्रात आपली माहिती ए आय वापरते. जर ही माहिती चोरली गेली किंवा हॅक झाली तर परिणाम प्रचंड गंभीर होतील. ए आय प्रचंड चुकीचे निर्णय घेऊ शकतो. एखाद्या शेतीची पीकवाढ ए आय सांगेल, पण हवामान अचानक बदललं, कीडबाधा जास्त झाली तर ए आय चुकीचा अंदाज देईल. हॉस्पिटलमध्ये ए आय चुकीचा डायग्नोसिस देईल तर रुग्णावर त्याचे गंभीर परिणाम होतील. आणि प्रश्न असा आहे की रिस्पॉन्सिबिलिटी कोणाची? ए आयचा दोष आहे की ए आय तयार केलेल्या व्यक्तीचा? यातलं काहीच स्पष्ट नाहीये. मानवाचं ए आयवर अवलंबून राहणं हा अजून एक धोका आहे. लोक ए आयवर इतके अवलंबून राहतात की स्वतः विचार करणं थांबवतात. निर्णय घेण्याची क्षमता कमी होते. विद्यार्थ्यांनी ए आयकडे विसंबून अभ्यास करणं, डॉक्टर्सने ए आय शिवाय डायग्नोसिस न करण्यास सुरुवात केली तर मानवाची क्षमता कमी होईल. युद्ध आणि सुरक्षा क्षेत्रात तर ए आय खूप धोकादायक ठरतोय. Drone, autonomous bomb, face recognition system ए आयवर आधारित असल्यामुळं सर्वांमुळे युद्ध अधिक वेगवान, अधिक धोकादायक होऊन नियंत्रणाबाहेर जाण्याची शक्यता आहे. जर एखादी A I control system hack झाली तर त्याचे परिणाम भयंकर होऊ शकतो. ए आयचे इथिक्स अजून सुस्पष्ट नाहीत. माणसाचे निर्णय घेण्याचे विचार ए आयला शिकवणं अवघड आहे. ए आय कधीही स्वतःच्या नैतिक निर्णयावर काम करू शकत नाही. तो डेटा आणि अल्गोरिदमवर अवलंबून आहे. ए आयचा ओव्हरयूज आणि ॲटोमेशन हा सुद्धा मोठा धोका आहे. सगळ्या कामांमध्ये ए आय वापरल्यास माणसाचं कौशल्य, क्रिएटिव्हिटी, अडचणी सॉल्व्ह करण्याची क्षमता कमी होते. जिथं लोक ए आयचा वापर करू शकतात तिथं फायदा, जिथं नाही तिथं लोक मागे पडतात. हा इकॉनॉमिक असमानता वाढवणारा मोठा धोका आहे. ए आय जिथे अनपेक्षित क्षेत्रात येईल तिथे हे धोके जास्त वाढतील. ए I doctor, शिक्षक, पोलीस, न्यायाधीश बनला तरी त्याला निर्णय घेण्याची मर्यादा आहे. ए आय कधीही शंभर टक्के माणसासारखं जजमेंट घेऊ शकत नाही. जर आपण ए आयवर पूर्ण अवलंबून झालो तर समाजात गंभीर समस्या निर्माण होतील. ए आय आता कोणत्या स्टेजला आहे? तर जग जनरेटिव्ह ए आयच्या दुसऱ्या लेवलवरती आहे. अजून ए जी आय आला नाहीये. ए जी आय म्हणजे आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्स, म्हणजे माणसासारखी सर्व काही शिकणारी आणि निर्णय घेणारी बुद्धी. पण ए आयच्या वाढीचा वेग पाहता ए जी आय फार दूर नाहीये. ए आयचे future models G P T five, Claude three point five, Gemini Advance हे मल्टी मॉडेल ए आय आहेत. ते text plus image plus video plus voice plus code plus data analysis एकत्र समजू शकतात. त्यामुळे ए आयची क्षमता अजून वाढत चालली आहे. पण हे सगळं झालं तरी मानव आणि ए आयचा संबंध फार महत्त्वाचा आहे. ए आय फायद्याचं आहे, कामाला मदत करतं, वेळ वाचवतं, पण या सगळ्यात धोकाही खूप आहे. त्यामुळं संतुलन असणं गरजेचं आहे. आजचा ए आय एवढा विकसित आहे की आपण त्याला मित्र, शिक्षक, सहाय्यक, कलाकार, शास्त्रज्ञ आणि काही वेळा निर्णायक मानू शकतो. पण तो मित्र असेल की शत्रू हा निर्णय आजच्या समाजावर आणि रेग्युलेशनवरती अवलंबून आहे. म्हणूनच ए आयचा वापर योग्य पद्धतीने कसा करता येईल याचा विचार आपण केला पाहिजे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.